तुझी मूर्ती सुमती. बिभीषणाची जी काय मती का, बिभीषणाचे जे काय विचार आहेत का चांगल्या प्रकारचे आहेत महाराज, म्हणून कीर्ती होते. चांगल्या विचाराच्या माणसाचे कीर्ती होती महाराज, आणि वाईट विचाराच्या माणसाची अपकीर्ती होते. स्वतः ब्रह्मदेव म्हणतात धन्य तुझी सुमती, तुझी सुमती चांगल्या प्रकारची बुद्धी आहे, चांगल्या प्रकारची तपचार्या, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देहे कष्टविती परोपकारे.
त्याच्या विभूती देह कष्टविती परोपकार.
जगाच्या कल्याणासाठी बिभीषणानं महाराज तपचार्या केली आहे आणि त्या तपचार्यामधून जगाचं कल्याण होणार आहे म्हणून करता त्या ठिकाणी ब्रह्मदेव म्हणतात तुला बघितल्यानंतर माझ्या मनाला समाधान झालंय, आनंद झालेला आहे, तुझ्या तपचार्यावर मी प्रसन्न झालो. बिभीषणा, जे मनामध्ये इच्छा आहे तोवर माग, मी द्यायला तयार आहे.
बिभीषणा तुझे निष्काम तप, बिभीषणा तुझा धन्य जप, बिभीषणा तू निर्विकल्प सुकामुपमज झाले.
तू कामोपमज झाले. बिभीषणा तुझे निर्विकल्प तप, मनामध्ये कुठल्याच प्रकारची कल्पना नाही महाराज, आणि मनामध्ये कुठल्याच प्रकारची वासना नाही. दुसऱ्याचं हित होण्यासाठी बिभीषणानं तपचार्या केलेली आहे म्हणून स्वतः ब्रह्मदेव म्हणतात तुझी तपचार्या बघून मला समाधान झालेलं आहे, आनंद झालेला आहे. जे तुला अपेक्षित वर पाहिजे तो वर माग, मी द्यायला तयार आहे.
जो वर मागसी ये समयी तो मी देईन जाण निश्चयी.
हो,
बिभीषण मस्तक ठेविला पायी काय ते समयी बोलत.
ब्रह्मदेव म्हणू लागले बिभीषणाला, या समयाला या टायमाला जो वर मागशील का तो वर मी तुला देईल, तुझ्यावर मी प्रसन्न झालो आहे. माग म्हणल्यानंतर त्या ठिकाणी बिभीषण असताना तपचार्या करीत होता. महाराज सावध झालेला आहे. ब्रह्मदेवाला समोर बघितलं आणि बिभीषणानं हात जोडले. अगोदर आपल्या पितामहाचं दर्शन, पंजोबाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन हात जोडून त्या ठिकाणी बिभीषण ब्रह्मदेवाला काय म्हणू लागलेला आहे ऐका.
सकळ गुणी संपन्न ऐसा बिभीषण धर्मज्ञ, मृदू मंजुळ वाच्य करुण चतुरानन प्रार्थिला.
सकळ गुणामध्ये संपन्न आहे महाराज, एकही अवगुण बिभीषणाकडे नाही महाराज. सगळे गुण संपन्न, सगळे गुण संपन्न एक तर देव असतात महाराज, आणि दुसरी गोष्ट साधू. बाकीचे इतर लोक सगळं गुण संपन्न नसतात. कुणाकडे एक असतो तर एक नसतो महाराज. होय, काही लोक अन्नदान करतात, बरोबर आहे ना, पण चोऱ्या करून करतात. अन्नदान करायचा गुण चांगला आहे, पण अन्नदान कसं करतात? चोऱ्या करून करतात महाराज. चोऱ्या करायची सवय ना अन्नदान करायची सवय. अन्नदान करायचा गुण चांगला आहे, पण चोऱ्या करायचा गुण चांगला आहे का? नाही महाराज. तशा पद्धतीनं एकतर देवाकडे सर्व गुण संपन्न असतो, नाहीतर दुसरी गोष्ट साधू सर्व गुण संपन्न असतो. त्या ठिकाणी स्वतः ब्रह्मदेव म्हणू लागलेले आहेत, बिभीषणा तू सर्व गुण संपन्न आहेस आणि त्याच्यामुळं मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे. जे काय मनामध्ये इच्छा आहे ते तू माग. असं म्हणल्यानंतर बिभीषण स्वतः ब्रह्मदेवाला काय म्हणतात ऐका.
प्रजाध्यक्ष प्रजापती सकळ देव तुझा आश्रयती.
हो
परी एक माझी विनंती सावित्रीपती ऐकीजे.
सावित्री पती ऐकिजे. हे देवा ब्रह्मदेवा, सगळे देव तुझे अंकित आहेत, सगळे देव तुझ्या आज्ञाचं पालन करतायत. असा तू सावित्रीचा पती ब्रह्मदेव सगळे तुझ्या अंकित आहेत. तुझ्यामुळं सगळा सृष्टीचा व्यवहार चालतो. पण एक माझ्यामध्ये मनामध्ये विचार, एक माझी अपेक्षा आहे, ती माझी अपेक्षा तुम्ही पूर्ण करा. कोणती अपेक्षा ऐका.
आजी आपण धन्य धन्य आजी फळले सकळ पुण्य. जो त्रैलोक्य गुरु चतुरानन सोयापन वर देतो.
सोय आपण वर देतो. बिभीषण म्हणू लागला, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. भाग्य उजळलं महाराज, आणि भाग्य उजळलं की कुठल्याच प्रकारची चिंता राहत नाही. सृष्टीचे असणारे सृष्टी करते ब्रह्मदेव जगद्गुरु, जगाचे गुरु. हे काय जग आहे का जग? जगाचे गुरु. जे जग ज्यांनी निर्माण केले का हे आद्य गुरु जगाचे ब्रह्मदेव, ते माझ्यावर प्रसन्न झालेले आहेत आणि ते प्रसन्न होऊन मला वरदान देत आहेत. किती माझं भाग्य महाराज, परम भाग्य असं माझं भाग्य उजळलेलं आहे. म्हणून बिभीषण.